हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. चला तर मग सुरू करू आपण आपल्या आजच्या ब्लॉगसाठी. शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा फुल ब्लॉग होणार आहे. तर पहिलं तर तुमच्या सर्वांना गुड मॉर्निंग. मी वांग्याची भाजी करत आहे. आज थोडंसं लेट झालेलं आहे स्वयंपाकाला. वांगे अशा प्रकारे वांग्याचे चार फोडी करून घेत आहे मी. खूप दिवस झालं लॉंग ब्लॉग आलेलाच नाही, म्हटलं लॉंग ब्लॉग करून टाकावं, शूट करावं. मी असा विचार करते की आठवड्यातून एक वेळेस किंवा दोन वेळेस चॅलेंजिंग व्हिडिओ बनवावं, जसं की फुल डे इन साडी किंवा एक दिवस पूर्ण चुलीवर स्वयंपाक करावा, असं चॅलेंजिंग व्हिडिओ बनवावा असं म्हणते. तर रेग्युलर मी व्हिडिओ बनवते, रेग्युलर व्हिडिओ टाकते, पण मला तेवढा जास्त सपोर्ट भेटत नाहीये. कमेंट्स वगैरे तेवढे काय फार येत नाही. थोडंसं मीठ टाकून घेते. खूप होतील वाटते, भरपूर आहे. दो दोन्ही माणसांसाठी करत आहे ना. एक कांदा, टोमॅटो. जास्त मसाल्याचा वगैरे वापर नाही करत. उगं रेग्युलर जे मसाले असतात, तिखट, मीठ, हळद टाकून, थोडं शेंगदाण्याचं कूट टाकून, एकदम सिंपल असते आमच्या इथं भाज्या रोज. कधी कधी असतं पण रोज सिंपलच. महाराकेश की गली है, ये इंतहा की गली है. सकाळी सकाळी हे गाणं मी शॉर्ट्स व्हिडिओ बघत होते उठल्या उठल्या, आणि हे गाणं ऐकले मी तेव्हापासून हे गाणं माझ्या तोंडामध्ये एकदम घोळतच आहे. मी काही पण काम केलं तर हेच गाणं म्हणते, उठल्यापासून हेच गाणं चालू आहे. मी थोडा वेळ चांगलं वाटलं, पण मी स्वतः आता बोर झाले. तेल गरम झालेलं आहे. थोडंसं जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण, अद्रक. मी व्हिडिओ चालू केलेला आहे का नाही की? हा हा आहे आहे चालू आहे. थोडासा कांदा, लगेच थोडंसं मीठ टाकून घ्यायचं.
टोमॅटो टाकून घेते आणि ना लगेच काम करत सर्व पसारा. पीठ मऊ झालेलं नाही, थोडंसं मऊ करून घेते. थोडंसं तेल टाकून घ्यायचं म्हणजे पीठ लवकर मऊ होतंय. काय माहिती माझ्या नवऱ्याचं म्हणणं असं आहे की तुला चपाती करायला येत नाही. मी खूप छान चपाती करते हा, अशी एडी वाकडी करत नाही, एकदम गोल गोल किंवा त्रिकोणी पण बनते कधी कधी. त्रिकोणी तेवढं नाही जास्त करत मी, पण त्रिकोणीच लाटून करते. चपाती अशी व्यवस्थित फुगते, पण का माहिती त्यांना माझी चपातीच नाही आवडत. नाही तर नाही आवडत नसले तरी पण खावं तर लागतेच की. तवा गरम आहे का बघायचं, असं हात लावायचं नाही बरं, असं हात लावून बघायचं नाही गरम आहे का नाही, फक्त असं वरून वाफेवर बघायचं. इकडं वांग्याची भाजी पण शिजत आलेली आहे. यामध्ये ना आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊयात. ओ my God, करपली माझी चपाती. पण काही नाही, खाण्यासारखी आहे, खाण्याच्या लायकीची तरी राहिलेली आहे.
जेव्हापासून व्हिडिओ बनवायला चालू केले ना, मला स्वतःची कंपनी माझं माझं आवडायला लागली आहे मला. आधी ना खूप एकट्याला बोर होत होतं, दिवसभर काय करायचं, बघून बघून किती मोबाईल बघायचं. पण जेव्हापासून व्हिडिओ बनवायला चालू केलंय ना, टाइमच नाही पुरत, काय करावं काय नाही दिवसभर. घरातली कामं कधी करावं, शॉर्ट्स व्हिडिओ बनवायचं, पुन्हा नंतर कधी मन झालं तर लॉंग व्हिडिओ बनवायचं, अशामध्ये माझा पूर्ण दिवस निघून जात आहे. कधी कधी मला ब्लाऊज सुद्धा शिवणं होत नाही. फिलिंग वाटते. और ये ढाबा शाम सात बजे ही खुलेगा. हो गया हो गया हो गया, खाना पकाना हो गया. अब पूरा साफ करके रखेंगे. ओव्हर ऍक्टिंग मध्ये माझी चपाती गेली करतो. गैस बंद, सब अपनी अपनी जगह पर. ये इधर जाएगा, ये इस पर जाएगा और ये इस पर जाएगा और ये फ्रीज में जाएगा. आणि सर्व बायकांना असते आणि मला पण आहे एक टास्क असतो.
किचन क्लीन करून घेतलं. त्यानंतर आमचे आहो आले, दोघांनी बसून वांग्याची भाजी, चपाती आणि खिचडी जेवण करून घेतलं. आणि अशा प्रकारे आजचा दिवस केला. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता आमच्या रिया रियांशचं भाषण ऐकून जावा.
रियांश काय चालेल मग, काय चालेल का? हं? काय लावलास टीव्हीवर? आ कुठली भाषा आहे तुझी? अति किडा आहे. कुठली भाषा आहे रे ही? हा उर्दू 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 उर्दू. हा हा कुठे शिकून आलास? कुठे शिकून आलास? हा कुठे शिकलास? हा शिकलास कुठं ही भाषा? हं? कुठे क्लास लावला होता? मम्मीने लावली होती का पप्पानं? सांग की, मम्मीने लावली होती का पप्पानं? तूच लावला होतास? <laughs>